नमस्कार, मी तुमची host Oldie Goldie from Simple Cooking. आज जरा उशीर झाला आहे आपल्या रेसिपीला, तर काही हरकत नाही. आज मी अगदी छोटीशी रेसिपी घेणार आहे आणि आजची माझी रेसिपी आहे चहाचा औषधी मसाला. तुम्ही म्हणाल आम्हाला मिळतो विकत, आम्ही बाहेर आण बाहेरून घेतो, महाग असतो थोडासा, पण त्याचा उपयोग होतो. आज मी थोडंसं त्या मसाल्यामध्ये वेगळा ट्विस्ट करणार आहे आणि तुम्हाला सांगणार पण आहे की त्या मसाल्याचे काय काय गुणधर्म आहे. आपण स्वयंपाकघरात जाऊन हा मसाला बघूया आणि तयार पण करूया. चहाच्या मसाल्यासाठी मी ही वेलची घेतली आहे हिरवी, हे जायफळ आहे, ह्या दोन मोठ्या काळ्या आपल्या वेलची आहेत, ही सुंठ पावडर आहे जी मी घरी करून घेतलेली होती, हे काळे मिरे आहेत, ही जायपत्री आहे, ही लवंग आहे. आणि आता हा मसाला दळण्यासाठी आपल्याला लागणार आहे खडीसाखर. मी साखरेचा वापर करत नाही आहे. आता बघा, यामध्ये फक्त आपल्याला हे खडे मसाले आहेत हेच आपल्याला थोडे भाजून घ्यायचे. आता बघा, ही लवंग मी थोडीशी ही लवंग एवढीच काढते, यामध्ये जास्त काढत नाही. जायपत्रीचा हा एक तुकडा मी यामध्ये घातलेला आहे. काळे मिरे मी थोडे घाल घालते कारण मी ही अर्धी वाटी घेतलेत, यातले मी फक्त एक, दोन आणि तीन तीन चमचे काळे मिरे मी फक्त घातलेले आहे. आणि आता वेलची आपण घालूया, ही एक, दोन आणि तीन चमचे मी वेलची घातली. आता यामध्ये मी या दोन मोठ्या काळ्या लवंग काळ्या कार्डेमम हे घालणार आहे आणि हा जायफळाचा अर्धा तुकडा, एवढंच मी भाजते. आता यामध्ये आपल्याला ही पावडर आहे ही आपण दळल्यानंतर घालूया. दळताना आपण खडीसाखर वापरणार आहोत, दळताना आपण खडीसाखर वापरणार आहोत आणि आपण काय करणार आहोत, ही सुंठ पावडर दळून झालं की मग टाकणार आहोत. त्यामुळे ही सुंठ पावडर आणि हे मी इथे ठेवते आहे. आत्ता आपण आणि मी त्यात वापरणार आहे सगळ्यात महत्त्वाचं ही दालचिनी पावडर जी माझ्याकडे नेहमी तयार असते. त्यामध्ये मी ही थोडीशी पुदिन्याची पावडर करून ठेवली आहे ती आहे. आणि नंतर मी तुम्हाला माझा काळा चहा करून दाखवणार आहे, अगदी खूप छान असतं. आता बघा, हे आपण भाजून घेतोय. सगळ्यात महत्त्वाचे जे आयटम्स आहेत त्यामध्ये हे अँटीऑक्सिडंट आहे. सगळ्यात महत्त्वाचं ही जायपत्रे, त्यानंतर ही मोठी वेलची आणि काळे मिरे आणि लवंगा या अँटीऑक्सिडंट तर आहेतच, पण जायपत्री आपल्याला डायबिटीसवाल्यांना फार उपयोगी आहे. मला डायबिटीस नाही, पण तुमचं जे काही डा डायबिटीस करण्यासाठी जे काही हार्मोन्स म्हणजे साखर किंवा अन्न पचवायसाठी जे काही हार्मोन्स लागतात त्याच्यासाठी ही खूप काम करते.
त्यामुळे हे तुम्हाला फार उपयोगी आहे. वेलची आणि बघा हे झालं माझं भाजून. वेलची आणि मोठी वेलची आणि ही वेलची. तर मोठी वेलची आणि ही वेलची जी आहे ही फक्त सुगंधासाठी मी घेतलेली नाही. सर्दी, कफ, पोटाचे विकार, वात विकार, अनिद्रा यासाठी मोठी वेलची छोटी वेलची उपयोगी आहे. जायपत्रीमुळे तर म्हणजे कॅन्सरला सुद्धा ही जायपत्री आपल्याला अँटी कॅन्सर म्हणजे ज्याला अँटीऑक्सिडंट म्हणतात तशी ही कॅन्सरच्या विरोधात जाऊन तुमचं काम करते बॉडीचं. लवंग, यामध्ये लवंग जास्त तीव्र असते आणि काळ्या मिऱ्या, काळ्या मिऱ्यामुळे स्किन अतिशय चांगली होती. हे सगळे जे जिन्नस आहे त्यात पुन्हा सुंठ पावडर आणि त्यात पुन्हा पुदिना पावडर, हा जो जिन्नस आहे हे पोटासाठी, वातविकारासाठी या सगळ्या गोष्टी खूप चांगल्या आहेत. जायपत्रीची आणखीन एक गंमत म्हणजे तुमची मेमरी जायपत्री वाढवते. आमच्यासारख्या म्हाताऱ्या लोकांना ही जायपत्री फार उपयोगी पडते. तर आता आपण मी हे मसाले यात दळून आणते आणि त्यानंतर तुमच्यासमोरच या सगळ्या पावडरी मी त्या मसाल्यात मिक्स करणार आहे. आता मला दोन मिनिट तुम्ही द्या, मी जाऊन ही आता हे मी खूप भाजलं नाही, हे खूप याच्यासाठी भाजायचं नाही की फक्त यातलं तेल वर आलं. आणि काय होतं आता दमट वेदर असलं की हे थोडंसं दळल्या जात नाही, म्हणून मग त्यामध्ये आपल्याला खडीसाखर टाकायची. मी साखर घेतली नाही आहे, खडीसाखर. खडीसाखरेमध्ये सुद्धा जी चौकोनी खडीसाखर मिळते ती वापरायची नाही, हे ओरिजिनल खडीसाखर आहे. खडीसाखरेचा इतका सुंदर गुणधर्म आहे की तुम्हाला जर तोंड आलं असेल तर ओलं खोबरं आणि खडीसाखर तोंडात ठेवून हळूहळू चावा, तोंडातली फोडं नाही होईल. खडीसाखरेने पोटाचं म्हणजे पोट जागेवर येतं. जर तुम्हाला खूप गॅसेस असतील, खूप हे असेल तर माठातलं पाणी घेऊन त्यात दोन दोन असे एवढे एवढे खडीसाखरेचे खडे टाकून ते पाणी पिऊन घ्या. गॅसेस, ढेकर हा सगळा प्रकार तुमचा थांबतो. उचकी थांबते खडीसाखरेने, उचकी लवंगेनी थांबते. हे अत्यंत औषधी. बरं, ही औषधं आपल्याला अक्षरशः एक थेंब एवढीच आपल्या शरीरात जायला हवी. लवंग जास्त वापरली तर हार्ट, डोळे याला त्रास होतो, पण लवंगीचा उपयोग डोळे आणि दातांसाठी फार छान आहे. त्याचप्रमाणे जायफळ हे सुद्धा अँटीऑक्सिडंट आहे, वातविनाशक आहे, अनिद्रेसाठी जायफळ खूप चांगलं आहे. तर आता मी हे सगळं घेऊन येते, दळून आणते आणि तुम्हाला दाखवते. पण हे चांगलं दळलं जावं त्यासाठीच मला खडीसाखरेचा वापर करायचा होता. हा मसाला मी तुमच्यासमोरच यात काढ काढते. अतिशय औषधी चहाचा मसाला आहे. सकाळी आपण अनाशापोटी सगळ्यात आधी चहा पितो त्यावेळेस आपल्याला याचा फार उपयोग होऊ शकतो. आपल्या पोटात नकळतपणे का होईना पण ही सगळी औषधं जातात. आता ही मी यातली फक्त अर्धीच खडीसाखर घेणार आहे, कारण मला मसाला खूप गोड करायचा नाही. तर आता जरा वेट करा.
मसाला बघा दळून झाला आहे. आता या मसाल्यात आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं मिळवायचं आहे ती ही सुंठ पावडर. ही मी घरी केलेली आहे. पाच किलो आलं तुम्ही आणलं आणि ते किसलं आणि उन्हाळ्यात वाळवलं की त्या पाच किलो आल्याची फक्त एक किलो जेमतेम सुंठ पावडर होते. म्हणून ही सुंठ पावडर आपल्याला फार महाग मिळते. ही सुंठ पावडर मी यामध्ये टाकलेली आहे. दालचिनी पावडर, जेव्हा सायंटिस्टनी सव्वीस मसाल्यांचा अभ्यास केला तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की दालचिनी अतिशय सेन्सिटिव्ह मसाला आहे. दालचिनी, सुंठ हे मी पाच चमचे यामध्ये टाकलं आहे. दालचिनी, सुंठ या सगळ्या गोष्टी तुमचं वजन कमी करणे, तुम्ही तीस चाळीशीच्या पुढे असाल तर तुम्ही दालचिनी सुंठ रोज तुमच्या चहामध्ये टाकून प्या. पण आता हे सगळं करण्यापेक्षा हा मसाला केला, हे पुदिन्याची पावडर आहे, ही मी यामध्ये घालते आहे. आणि आता हा मसाला मी चांगला मिक्स करून घेते. अतिशय सुगंधी असा हा मसाला तयार झालेला आहे. तुम्हाला वाटेल की ही मोठी वेलची तर मसाल्यात टाकतात, पण मोठी वेलची तिखट मसाल्यात काय गोड मसाल्यातही मोठी वेलची फार छान काम करते. आणि मोठ्या वेलचीमुळे लक्षात घ्या, तुम्हाला हार्टचे ट्रबल होणार नाही, पोटाचे ट्रबल होणार नाही. ती अतिशय अँटीऑक्सिडंट गोष्ट आहे. म्हणून तुम्हाला मी हे मसाला करायला सांगितला आहे. आणि आता माझी गोष्ट म्हणाल तर मी काळा चहाच पिते, मी गुळाचा चहा पिते, मी साखरेला स्पर्श करत नाही किंवा साखरेचे पदार्थ मी फारसे खात नाही. प्रसाद असेल तर तो थोडासा खाल्ला जातो, पण एरवी मी साखरेचे पदार्थ खात नाही. आता बघा, आपण मस्तपैकी काळा चहा करूया. हा जो चहा आहे हा एका कपाने मोजून घेतला आहे पाणी, आणि यामध्ये आता मी हा नॅचरल गूळ जो मिळतो बाहेर काळा तो आणते. खूप जास्त आपल्याला गोड नको असेल तर हा माझा चमचा तुम्ही बघा, हा छोटा चमचा आहे, याने चार चमचे मी यामध्ये गूळ टाकलेला आहे. आता ही माझी चहापत्ती आहे. मी गवती चहा आणते आणि तो वाळवून या चहामध्ये टाकते. तर कोणत्याही ब्रँडचा चहा असो त्यात हा गवती चहा तुम्ही वाळवून टाकायचा. हा गवती चहा मी यामध्ये टाकला आहे. आता हा चहा छान उकळतोय, आपला मसाला पण मस्त झालेला आहे. हा मसाला देखील हा तुमच्यासमोर मी एवढाच टाकते आहे. बघा, हा मसाला आपण यामध्ये घातलेला आहे. हा मसाला मी आता एका बाउलमध्ये काढून घेते आणि चहा झालं की तुम्हाला मी माझा चहा दाखवते. आता तुम्ही बघू शकता चहा असा छान उकळलेला आहे. हा उकळलेला चहा आता मी या कपात गाळून घेणार आहे. चहाचा फार सुंदर सुगंध सुटलाय. मी चहामध्ये दूध घालत नाही. या काळ्या चहाची गंमत ही आहे की जेव्हा तुम्ही म्हणजे फुलं येतात. बरेचदा मी यामध्ये झेंडूची फुलं घालून चहा घेत असते, शेवंतीची फुलं घालून चहा घेत असते. त्या चहामुळे सर्दी खोकल्याचा त्रास होत नाही. डांग्या खोकलासुद्धा झेंडूच्या फुलाच्या चहाने जातो. तर बघा, आता ही आपली मस्तपैकी हा औषधी मसाला तयार झालेला आहे. तुम्ही चहात दूध घालून घेत असाल तरी हा मसाला घात चाल टाकला तरी चालतो. मुलांच्या दुधामध्ये तुम्ही हा मसाला घालून दूध उकळून दिलं तर सारेच अँटीऑक्सिडंट्स, अँटी इन्फ्लेमेटरी, कॅन्सर प्रतिरोधक, वात प्रतिरोधक, मेमरी वाढण्यासाठी, केस, स्किन, लिव्हर चांगलं काम करण्यासाठी, पचनतंत्र उत्तम राहण्यासाठी हे सगळी औषधं आपल्याला लागतात. म्हणून आपल्या मसाल्यात आपण थोडं थोडं वापरतो. मोहरीसुद्धा अतिशय उपयुक्त आहे. आपण एकच चमचा मोहरी टाकतो भाजी फोडणीमध्ये. मग त्याच्यावरून मी हे तुम्हाला आज चहाचा मसाला करून दाखवला आहे. बरं, हा तुम्ही एवढा मसाला जर तुम्ही बाहेर खरेदी करायला गेला तर तो पन्नास ते वीस ग्रॅम खूप कितीतरी महाग मिळतो. आज मी अगदी तुम्हाला थोडे थोडे मसाले वापरून आणि त्यात खडीसाखर घालून हा मसाला करून दाखवला आहे. या मसाल्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं काम केलं आहे ते जायपत्रीनी, काळ्या वेलचीनी आणि जायफळानी. जायपत्री हे जायफळाच्या वरचं प्रोटेक्टिव्ह साल असतं, पण दोघांमध्ये सुद्धा इतके चांगले गुणधर्म आहे की त्यांनी डायबिटीस कंट्रोल होतो. अर्थात ते फक्त एवढंसं एवढंसं म्हणजे मला तुम्हाला सांगायचं एक थेंब एवढंच आपल्या पोटात रोज गेलं पाहिजे. मग चहामध्ये हे सगळं आपण थोडं थोडं घालून रोज पिलं तर आपला चहा देखील छान होतो. धन्यवाद. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला जरूर जरूर सांगा आणि एकदा तुम्ही हा प्रयोग करून पहा, कारण आता याच्या पुढे हिवाळा सुरू होतोय, थंडी सुरू होते आणि त्यावेळेस हा चहा खूप छान लागतो. गुळाचा चहा उन्हाळ्यातसुद्धा हा चहा तुम्हाला औषधी चहा उन्हाळ्यातल्या सगळ्या गोष्टींपासून तुमचा ताण, तुमचा त्रास वाचवेल. धन्यवाद तुम्ही माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर जरूर करा. तुमचे पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद. माझा नेहमीचा फंडा, बनाइए, खाइए, खिलाइए. आपकी ओल्डी गोल्डी को अच्छी अच्छी कमेंट्स जरूर जरूर भेजिए. खूप खूप धन्यवाद.